तर मी पण दिसत असेल तुम्हाला मित्रांनो, आणि हा पण दिसत असेल.
उत्सव मंडळ
Mumbai cha raja, त्यासाठी एक्साइटेड होतो.
राजा
आतमध्ये बघा किती गर्दी आहे, बाहेर काळा चौलीचा महागणपती.
या ह्याच्या समोर इथं परत येणार, इथं परत येणार, परत येणार.
नमस्कार मित्रांनो, welcome back to the channel. आणि तुम्ही बघताय Rohit Quirks. तुम्ही बोलत असाल आम्ही एवढ्या रात्रीचा अचानक भयानक व्लॉग चालू का केलाय, तर <laughs> मित्रांनो बघितल्यामुळे ह्याला म्हणतो मी, ह्याला शिकायची गरज आहे अजून ब्लॉगिंग. तर हा व्लॉग
ब्लॉगिंग नाही, जरा गाय गडबडीचा ब्लॉग आहे.
हा व्लॉग स्टार्ट करायचा रिझन आहे,
तू माझा शर्ट असा खेचत खेचत काढशील बाहेर.
हा तर हा व्लॉग चालू करायचा रिझन आम्ही एकदम डिटेलमध्ये सांगतो. आता सात दिवस झाले आम्ही बिल्डिंगच्या गणरायाची आरती वगैरे सगळं करत होतो, पण ते भर ते काय आम्हाला असं डोळे भरले नाहीत आमचे, म्हणून आम्ही आता चाललोय मुंबईला. आणि मुंबईला जाऊन आम्ही तिकडच्या गणपतींचं दर्शन घेणार. तर बघूया आम्हाला कोणकोणत्या गणपतीचं दर्शन होते ते.
अजून आमच्यासोबत चार जण आहे, ते आता हळूहळू ऍड होतील आणि आम्ही जाणार आहे कारने.
हा
आता बघू सगळं तुम्हाला एक ट्रॅव्हलिंग ब्लॉग विथ Ganpati Bappa.
हा हा येस. आणि ते चार जण कोण आहेत हे तुम्हाला माहिती असू शकतं जर तुम्ही पहिला ब्लॉग, अरे आलाच नाही पहिला <laughs> हे मी हे याच्यामधला एक मेस्त्री आणि हा निखिल साबळे.
चालेल.
अजून दोन जण कोण आहेत ते आपण बघूया नंतर. ठीक आहे, तर आम्ही चाललो कुठं कुठं कुठे जाणार आहे आपण इथून? प्लॅन माहित नाही प्लॅन याला पण, कारण की चालवत नाही हा गाडी. अरे बोला काय लो, कायच बोलत नाही ते दोघं पण यार. चला चला.
नाही नाही मी काय बोलतो आता डायरेक्ट इथून अटल कुठून जाणार आहे?
चप्पल खरं नाही भाई, ड्रेसिंग मारून आलाय
हा
ओ Rohit
माझगावला ना?
दर दर बॉटल दे.
Jadhav in the house.
Big बाई पण घातली आहे भाईने.
हे लाईट गेली.
हे आवाज कसा येत असेल आता?
चांगला येतोय,
माझगावला उतरून मग
हॅलो,
माझ्याकडेच आहे माईक.
तुझा आवाज कसा आहे तसंच आहे.
कुठे आहे बाबा? मस्जिद ना तर माझगाव, माझगावला लावू ना.
ठीक आहे.
हा चल.
झालं रे, पीछे डिक्लाइन झाले.
ए पाय मागे ए झाले का सगळे बसले?
हो.
येस येस, बोल बोल याच्यात
बा
काय
माईके.
<laughs>
थांब बाबा, वाटत आधीच टॉपर आहे.
अरे माय
तर निखिल साबळे
पहिला गणपती कोणता हे प्रश्न आहे निखिल साबळेला. पहिला गणपती कोणता निखिल?
बघू ना आता.
अरे आता बोलला
काय बघायचं?
फोर्टचा राजा मोस्टली.
कोणता बघायचा? हा
मग अजून कोणता?
दादे, आपण कार मध्ये वन करायचं की दोन करायचं?
दोन करायचं का दोन म्हणजे?
हा आवाज ऐक ना तू.
दोन्ही साईडला
इको आहे ना ते.
हा सही आणि इथं
नाही नाही, थर्ड लेवल आहे, थर्ड लेवल आहे.
थर्ड.
सेकंड लेवल वरती काय बॅकग्राऊंड आवाज सगळा बंद होतो. खूप हे आहे. आता दिसू, आता दिसू.
आ आता मी पण दिसत असेल तुम्हाला मित्रांनो, आणि हा पण दिसत असेल. <laughs> अरे आता झालं, आता झालं. कुठं आलो आपण?
अबे इथंच आहे अजून. कुठे आलो काय?
अटल सेतू, अटल सेतू.
अटल सेतू चालू झाला बघ लवकर.
इकडे दाखव, इकडे.
हा
हा, अटल सेतू बघा.
फूड ब्लॉगर सारखं करशील.
मी नमक डाला.
चला आम्ही बघ थांबलो इथे जरा, आम्ही ठरवतो पहिल्यांदा कोणत्या गणपतीला जायचंय ते, आणि तसंच डिस्कशन झाल्यावरती आम्ही लगेच मग निघतो.
हा मग भाई, सगळ्यांची नाव आहेत आपल्याकडे.
ते ठरवतात, मॅप बी बघतात.
हा गण अरे बाबा.
प्रॉपर डिसिजन फोर्टचा इच्छापूर्ती पहिला जायचं, एवढं माहित आहे.
Yes guys,
Yes guys, शोधा किती मिनिटं लागतील?
फक्त एवढंच येतं.
सहा आठ मिनिटं.
ओके, चला.
चला आठ मिनिटात पहिल्या गणपतीचं दर्शन होईल आपल्याला.
शपथ, सुभा काय गोरा दिसतोय रे.
आ.
घरसोप लावून लावून सुभा गोरा झाला भेंचोद.
आम्ही तर दर्शन घेतोच, पण सगळ्या व्हिडिओ फुटेजेस तुमच्यासाठी पण टाकतो, जे लोक पोहोचू नाही शकले त्यांच्या.
हा, तुम्ही घर बसल्या, घर बसल्या बघा.
फोर्टच्या इच्छापूर्ती समोर अशी इच्छा मागितली जी इच्छा पुढच्या वर्षीच्या आधी पूर्ण होऊ दे, आणि तिथून आशीर्वाद घेऊन निघालो. चला मित्रांनो, इच्छापूर्तीचं दर्शन झालेलं आहे, खूप छान.
दर्शन झालेलं आहे, दर्शन झालेलं आहे, झालं एकदम मस्त, एकदम फुल, एकदम मस्त, एकदम पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वाटलं.
तर मित्रांनो चला आता जाऊया आपण फोर्टचा गणराज बघायला.
हा, ह्याच्या ह्याच्या अपोजिटलाच होता आणि आम्हाला आता समजलं त्या ह्या ह्या माणूस सगळ्यात लेट सांगणारा माणूस होता.
फोर्टचा इच्छापूर्ती झाला. हा हा आता आम्ही जातो तिथे आणि ह्यावेळेस ट्राय करणार की व्हिडिओ चालू ठेवायचा.
हा
मित्रांनो या मूर्तीकडे बघून प्रॉपर ती वाली फिलिंग येत होती, हे गणराया असं बॅकग्राऊंडला म्युझिक लावलं असतं, पण नको ते कॉपीराईटची इश्यू नको म्हणून ते इमॅजिन करून तुम्ही मूर्ती बघा.
हा बघा समोर फोर्टचा गणराज, तिसरा गणपती, गणराज सॉरी महाराजा, महाराजा, तिसरा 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 गणपती.
फोर्टचा गणराज हा होता महाराजा, महाराजा होता फोर्टचा महाराजा, पण हा फोर्टचा गणराज तर चुम्मेश्वरी होता एकदम असा, हे एवढं पूर्ण असा पॅक होतं.
मस्त होतं डेकोरेशन, डिसेंट एकदम. हम्म, एकदम मस्त वाटलं.
बाय.
आता चालूया आता.
हे असे हे सगळे गणपती बघून मला अजून ए अरे थांब ना, राहू दे ना, आपण दोघं दिसलो पाहिजे.
ओके, आपल्याकडं.
मला अशा गल्ल्या बिल्ल्या बघून ते गणेश गल्ली बघायची अजून उत्सुकता वाढत चालली, कारण जे मुख खोलतानाचा फोटो बघितलेला आम्ही,
हम्म बोल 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 बावीस फूट वाला जा.
बघूया आता भेटतंय काय ना. असो.
चला आता हा तिसरा बघूया. आता आम्ही जातोय आतमध्ये. छोटा गणपती इथे. गणपती दाखवायची तेवढं. तिसरा गणपती झालेला आहे
हा मित्रांनो, तिसरा गणपती फोर्टचा महाराजा,
फोर्टचा महाराजा.
आमच्या इथे आता
महाराजा गणराजा इच्छापूर्ती, तीन झालेत फोर्टचे.
काय बोलत होता?
मांजरीच.
थोड्या दिवसांनी होणार आहे.
पिल्लू हा.
Okay, good news, good news सांगितले, गुड न्यूज सांगितली.
ए party
पिल्ल भेटतील, फक्त सांभाळा. नाही सांभाळलं तर घरातून मी.
ह्या माणसाचा उपवास चालू झालाय. वू, वू. <laughs> काय नाही सोडणार आहे हा, फक्त खायला बसू दे.
बरं आलं पाणी नाही सोडत, चल
आपण
घे पाणी झालं. तर मित्रांनो ह्यानी नाही नाही मित्रांनो ह्यानी मस्त एक चहा घेतलाय.
चहा पिऊ शकतो ना? ए चहा
चहा सोबत पाणी पहिले पिऊन घेतो हा, मग चहा.
पाणी.
आणि आपले दोन मित्र गेलेत, कुठे गेलेत रे?
फोर्टचा राजा बघायला.
फोर्टचा राजा आहे का जवळ शोधायला? मग आम्ही तिथून डायरेक्ट फोर्टच्या राजाला जाणार. चौथ्या गणपतीला आलोय आणि आहे फोर्टचा राजा.
फोर्टचा राजा, फोर्टचा राजाला पोचलोय. खतरनाक खतरनाक गणपती, खतरनाक फुल एकदम. दर्शन झालेलं आहे, दर्शन झालेलं आहे.
मित्रांनो दर्शन झालेलं आहे.
ओ आम्हाला हे कार्ड दिलंय.
बोलले पुढच्या वर्षी या फ्री दर्शन.
<laughs>
या वर्षी पण फ्रीच होता, पुढच्या वर्षी बघू.
हा मस्त एकदम. चाललो आता आम्ही खेतवाडी.
पण मित्रांनो झोप नाही आले अजून जरा पण आम्हाला झोप आलेली नाहीये.
झोप नाही. मी मी पाचला झोपलो काल, डायरेक्ट साडेचारला उठलोय दुपारी. हा माणूस तीनला, सहाला झोपलो काल. पूर्ण सात दिवसाची झोप काढली आम्ही, एवढे जागलो ते डायरेक्ट आज एकदम फ्रेश.
इधर आ जाओ, इधर आ जाओ मैडम, खाली है उधर, एक कोना मत पकड़ो. है ही नहीं. चलो अभी हो सकते हो आगे, अभी हो सकते हो.
हे नाश्ते भाई, नाश्ते
हाँ इधर रख दो, जाओ जाओ, इधर आ जाओ.
मस्त होता शो आणि गणपती एकदम फुल भयानक मोठा होता.
गणपतीचं असं जो फेस दाखवला ना तो जरा युनिक स्टाईल मध्ये, रिव्हिलिंग रिव्हिलिंग भारी होती.
रिव्हिलिंग रिव्हिलिंग भारी केलं, भारी होता एकदम. हे बघा लाईन बघा, लय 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 काहीतरीच मोठे.
स्टार्टिंगचा पूर्ण
आम्ही तिथं जरासं खाल्लं आणि यांच्या डोक्यात आलं जरा डायरेक्ट पास काढू, मग डायरेक्ट आम्ही डायरेक्ट आत गेलो. नाही तर आम्हाला इथं एक दीड तास तर सहज लागेल, कारण खूप कमी लोक घेतात.
हा एवढ्या लाईन मध्ये थांबलो असतो तर जास्त. हा वीस जण पण नाही घेत.
ओ my my normal ही आहे भाऊ, ही व्ही I P आहे. अरे हट रे, ही आहे. वा वा.
मन भरलं मूर्ती.
खेतवाडीचे दोन बघितले आतापर्यंत आपले झाले सहा गणपती,
सात
सहा. तिकडे चार बघितलं.
आणि इकडे दोन, बरोबर सहा. मला वाटलं प्रत्येक वेळेस खाला फॉर अ रिझन होऊ शकतो.
काकडी ब्रेक.
हे याचं वडापावचं जरा टेन्शन.
पहिली सुतार गल्ली असं लिहिलंय. आता वाटतं तोच आहे सुतार गल्ली. हा एकोणचाळीस फुटाचा भोंगू.
ही आम्ही बघितलेल्या मूर्तींपैकी सर्वात मोठी मूर्ती होती. ही मूर्ती ऑलमोस्ट ऑलमोस्ट काय थर्टी नाईन एकोणचाळीस फुटाची मूर्ती होती आणि हिला बघून एकदम भारी वाटत होतं, एकदम भारी. झूममध्ये पण बसत नव्हती ही मूर्ती.
मित्रांनो, हा गणपती खूप खूप भारी होता, खूप भारी होता.
एक थर्टी नाईन फूट.
एकोणचाळीस फुटाचा गणपती.
फ्रेंडली भाई, को फ्रेंडली
ओए चौक से बनाई है.
भाई. चौकनी बनवलाय, चौकनी चौकनी बनवलाय भाई, खतरनाक.
चॉकनी बनवलाय भाई खरं.
हातानी हातानी
हे बघ ना, जवळ तुम्हाला जवळ एकदम असं केलं ना झूम, एकदम झूम केल्यावर तुम्हाला दिसल डायरेक्ट शाळेचे चॉक्स आहेत आणि कलर्स पण बरोबर वापरलेत बघ ना, लिमिटेड कलर्स वापरलेत चॉक्सचे, भारी.
केलं ना मी.
आणि इकडं पण शाळेचं पूर्ण थीम आहे.
परेलचा राजाला एंट्री करतो या.
एंट्री गेल्या डायरेक्ट भाई, एक नंबर रे.
आताच आता ला चार वाजल्यात, वाटतच नाही तर
सकाळचे चार वाजले तर वाटतच नाही भाई, पूर्ण मुंबई जागी आहे.
वासच वास येतोय भाई इकडून तिकडून. हे राम मंदिर आहे इथं परेलच्या राजाच्या इथलं, पण एकदम खतरनाक वाईब्स आहेत.
परेलचा राजा डन टना डन. आणि आता पुन्हा स्टोरी टाकतोय. पहिलं दर्शन करून घ्या रे, नंतर स्टोऱ्या टाका रे.
अरे अरे अजून कोण आहे?
पुढील स्थानक Chintamani.
नाही नाही, लालबाग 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 बोलतोय.
Chintamani चिं
अरे लालबाग बोलतोय. ज्याचं पण होईल असं वाटतंय का?
हा नाही, आता पहिला मुंबईच्या राजा.
अं, मुंबईचा राजा. बरं, आता कुठे चाललोय
ऐका मंडळी, हे लोक लय किरकिर करतात मागे, यांना माहिती नाही ब्लॉगर चालू आहेत ते. ऐका मंडळी, कथा सांगतो मुंबईच्या राजाची,
समजून गेला असेल आता कुठे जातो असेल आम्ही, समजत असेल.
मुंबईच्या राजाची, गणेश गल्लीवाल्याची, मुंबईच्या राजाची. आम्ही लय आनंदी आहे हा गणपती बघायसाठी, एक्सायटेड आहे, लय एक्सायटेड.
हा पण अरे
मी तर शंभर टक्के. हा याची चप्पल तुटली या मित्राची, सारखी सारखी चप्पल बघतोय हा, चालता चालता चप्पल तुटली. मित्रांनो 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 मित्रांनो, आनंद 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 आनंद.
लालबाग, लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ राजा.
बाकी त्याच्या खालचा जो बघा मुंबईचा राजा, त्यासाठी एक्सायटेड होतो खूप. आतमध्ये बघा किती गर्दी आहे, बाहेर बघा किती गर्दी आहे. आतमध्ये बघा बाबा, आतमध्ये बघ
पास काढून आम्ही आत आलेलो आहे. हे आम्ही तिकडे फोटो काढत ह्यांनी कामी करून आम्ही पळत पळत आलो.
सगळी कामं करून घेतली पटापट पटापट. सेल्फी मध्ये काढ ना, आपण बोलू ना सेल्फी मध्ये.
मग
चला चला चला, डायरेक्ट चला आता डायरेक्ट मुंबईच्या राजाच्या डोळ्यात डोळे काढून विश मागायची जे आहे ती.
चाललंय एकदम घुसबम्स.
अरे मला अरे मला
ए भाई भाई हळू ए, घुसबम्स घुसबम्स येतात, घुसबम्स. पळत आलोय आम्ही,
नंबर एक नंबर एक नंबर.
एवढा लांबून पळत आलोय भाई. कसला जोरात पाऊस आलाय.
टायमावर पाऊस आलाय, टाइम पण पाऊस पण म्हणतोय अरे ये भाई एन्जॉय एन्जॉय.
इथून आत घुसताच तेच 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 आवाज येत होते, बोल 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 बावीस फूट वाले की जय. तिथे गेल्यावर गणपती बाप्पा बोलल्यावर ते असं आपसूक मोरया निघत होतं यार. ही मूर्ती बघून एकदम एकदम आनंद झाला. जेव्हा हिची ओपनिंग झालेली ना, आहा, तेव्हापासून वाट बघत होतो यार या मूर्तीची. आणि फायनली डायरेक्ट डोळ्यासमोर एकदम आनंद आनंद, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नव्हतं दिसत. झूम करून बघतोय, झूम आउट करून बघतोय. खूप खूप भारी मूर्ती होती या वर्षीची. आणि माझी एक्साइटमेंट बघा भाई, बघा हे चीज बीज करतायत, पण माझं नव्हतं ते केलं जरासंच, पण आहा आहा, बोल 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 बावीस फूट वाले की जय.
पुढच्या वर्षी या मूर्तीच्या पायावर डोकं ठेवणार आणि ब्लॉग टाकणार, आई शपथ सांगतो.
ते तुम्ही
कितीही गणपती करा, माझं मन मात्र इथे भरलेलं आहे.
हे काय
एक व्हिडिओ काढ
हे काय मग या ह्याच्या समोर इथं परत येणार आहे, इथं परत येणार, परत येणार आहे.
काळा चौकीचा महागणपती.
इथं जातोय पहिला. चल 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 चल, हे आपले गेले पटापट.
मधल्या ह्याच्यातून जाऊ नका.
मित्रांनो
मित्रांनो शुभ सकाळ. तुम्हाला सकाळ झालेली दिसते, आमची रात्र पण झाली नाही आता, ठीक आहे.
सकाळ
आणि अजून
आणि आम्हाला जरा पण झोप नाही आली. आता झालोय झालोय
मित्रांनो अर्धा तास आहे, अर्धा तासाने ब्लॉग चालू केला आणि फोटो काढले.
हे
काय हाय गाईस,
हाय गाईज, तो ओळखीचा होता आमच्या तिथं लालबागच्या इथं भेटलेला.
हे हे हड काय पण बोलतो. आता आम्ही चाललो मित्रांनो चिंचपोकळीला. Chintamani Chintamani Chintamani.
आलो आम्ही चिंचपोकळी Chintamani ला. सकाळी माणसं उठले, पाणी घालतात झाडांना त्यांच्या. हा Chintamani थोडा थोडा तो थोडा थोडा गणपती दिसतोय इथून, थोडा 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 पूर्ण दिसला.
चला मित्रांनो चिंचपोकळी.
आजच्या दिवसभरात माझं मन पूर्णपणे भरलेलं आणि देवाने अजून एक अपरंपार अशी गोष्ट दिली. सुख म्हणजे नक्की काय असतं मला सांगा. चरण स्पर्श करायला मिळाला मला अक्षरशः Chintamani चा. आणि ते पाहून ते पाहून मी पाहतच राहिलो आणि तुम्ही सुद्धा प- दहा सेकंद मागे करून पहा.
झालं पाहिजे माहिती
मित्रांनो मित्रांनो सकाळचे साडेसात वाजलेत आणि आमचे सर्व दर्शन झालेत सर्व.
चिंचपोकळी. मी मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो.
आणि टू बी ऑनेस्ट लालबागच्या राजाचं दर्शन नाही झालंय आणि ते नाही होऊ शकत.
अरे हा, अरे माझा फोन स्विच ऑफ. मी मला मेन तर माहिती आहे चिंचपोकळीचा राजा बघायचा होता, Chintamani बघायचा होता आणि याला मुंबईचा राजा.
फोन चालू आहे.
आणि आम्ही दोघांनी एवढ्या जवळून बघितलंय जी Chintamani चं तर आम्ही पाय एकदम चरणाला दर्शन केलं.
मला मुंबईचा राजा बघायचा होता. माझा एक Chintamani च्या ह्याच्यामध्ये रोहित जाधवने एक फोटो काढला. हा काय फोटो काढलाय तो फोटो मी टाकणार या व्लॉग मध्येच टाकणार. एक नंबर फोटो, म्हणजे असा फोटो तर येणे नाही. मी असा असा दात काढतो तिथे, पण भारी तो एक नंबर फोटो आलाय. तर हा व्लॉग आता आम्ही घरी जाऊन एंड करायचा की कधी एंड करायचा?
आणि हा आणि हा माझा व्हिडिओ.
हा त्याने हा व्हिडिओ काढला, दिसतोय का?
एवढ्या गर्दीत चरण दर्शन करताना नाही काढू शकलो, कारण की तेव्हा एवढी गर्दी होती, दानपेटी पण माणसं ढकलत होती.
मग आम्हाला गणपती बघायला भेटला नाही लालबागचा राजा, पण काय हरकत नाही, जेवढे मिळाले त्यामध्ये आम्ही खुश आहे. मला जो पाहायचा होता मनापासून तो भेटला, याला जो पाहायचा होता तो भेटला मनापासून.
म- मला पाहायचा होता चिंचपोकळीचा Chintamani. बस बस.
आणि अपेक्षेने आलोच नव्हतो की लालबागच्या राजाचं दर्शन मिळेल.
हा तेरा रे
तर मित्रांनो, या सगळ्या मित्रांना पण thank you, चौघांना पण thank you, thank you Satish Mestri, Satish Mestri thank you
कशाबद्दल कशाबद्दल thank you?
व्लॉगमध्ये आल्याबद्दल आणि आम्हाला एवढं दर्शन दिल्याबद्दल.
फिरवण्याबद्दल. हा
तर मित्रांनो, तुम्ही हा व्लॉग इथपर्यंत बघितला असेल असेल जर हा व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
अरे तू असं सोड जरा.
आणि ते हाईपचं आले ना नवीन काहीतरी, ते करून टाका, बघा कसं वाटतं ते तुम्हाला. ठीक आहे, चला मित्रांनो, see you, bye bye, take care.
Peace out.